नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. ग्रंथराज ज्ञानेश्वरी अमृता अनुभव संत तुकाराम गाथा, संत एकनाथ गाथा, एकनाथी भागवत, संत नामदेव महाराज गाथा पारायण सांगता सोहळा गुरुकृपा निवास, वरदनगरी, भगतसिंग चौक, आसर्जन येथे विलास संतोबा चितळकर यांच्या निवासी दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोज बुधवारी आयोजित केलेले आहे. या आसर्जन भगतसिंग चौकातील परिसरातील सर्व भाविक भक्त, सद्गुरू नराशा महाराजांचे शिष्यगण, आम्ही वारकरी परिवार सेवेतील सर्व पदाधिकारी यांना कळविण्यात अतिशय आनंद होतो की आमच्या आई सौभाग्य गंगाताई विलासराव चितळकर यांनी गेल्या वर्षभरामध्ये ग्रंथराज ज्ञानेश्वरी, अमृता अनुभव, संत तुकाराम गाथा, संत एकनाथ गाथा, एकनाथी भागवत आणि संत नामदेव महाराज गाथा या ग्रंथाचे पारायण केले असून या सर्व ग्रंथाचा पारायण सांगता सोहळा दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोज बुधवार रोजी पौर्णिमेच्या दिवशी चितळकर यांच्या निवासी करण्याची योजलेले आहे. हा सांगता सोहळ्यासाठी विशेष म्हणजे आमचे गुरुवर्य सद्गुरू नराशा महाराज लघुआळंदी येवती यांची उपस्थिती लाभणार आहे. तसेच हरिभक्त परमपूज्य आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आणि कीर्तनकार हरिभक्त परमपूज्य राम महाराज पांगरेकर यांच्या अमृतवाणीतून कीर्तन सोहळा संपन्न होणार आहे. तरी या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावे आणि हा कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
कार्यक्रमाची रूपरेषा: दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस बुधवारी रोजी ग्रंथ मिरवणूक सकाळी साडेदहा ते अकरा वाजेपर्यंत, कीर्तन सोहळा सकाळी अकरा ते एक वाजेपर्यंत, गुरुवर्य सद्गुरू नराशाममहाराज यांची पाद्यपूजा दुपारी एक ते सव्वा एकपर्यंत आणि गुरुवर्य सद्गुरू नराशाममहाराज येवतीकर यांचे आशीर्वचन मनोगत सव्वा एक ते दीडपर्यंत आणि महाप्रसाद दुपारी दीड ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. या कार्यक्रमाला उपस्थिती प्रमुख उपस्थिती नांदेड दक्षिणचे लोकप्रिय आमदार आनंदराव पाटील बोंडाकर उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमासाठी आपणास नम्र विनंती, आपले विनंती करणारे विलास संतोबा चितळकर, सतीश विलास चितळकर आणि संदीप विलास चितळकर आणि आपल्या आगमनाच्या प्रतीक्षेत कुमारी सानवी, कुमारी श्रेणया हे आपल्या चितळकर परिवाराकडून सर्वांना आग्रहाचं आमंत्रण आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमात उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी विनंती चितळकर विलास चितळकर, सतीश विलास, संदीप विलास चितळकर यांच्यामार्फत करण्यात येत आहे.